वाडी रत्नागिरी म्हणजे ज्योतिबा डोंगर. कोल्हापूरच्या वायव्येस असलेला हा ज्योतिबा डोंगर हे हिंदू धर्मातील एक तीर्थक्षेत्र आहे. दर रविवारी भाविक ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी असलेले कुशिरे गाव ते ज्योतिबा डोंगर हा प्रवास पायी करतात. तर यांच्यामधील जे स्थान आहे ते म्हणजे गायमुख. त्या गायमुखापासून आपण आज चालत जाणार आहे ते ज्योतिबा मंदिरापर्यंत. गुगल मॅपच्या साहाय्याने तुम्ही गायमुखापर्यंत येऊन तिथं गाडी पार्किंग करू शकताय. समोर असलेला डांबर रस्ता हा ज्योतिबा डोंगरावर जातो. हे गायमुखचं ठिकाण आहे. इथं हा एरिया जो आहे, ओपन स्पेस जो आहे, इथं आपण गाड्या पार्किंग करणार आहोत. सकाळची वेळ असल्यानं पक्ष्यांचा किलबिलाट चांगला चालू आहे. हे जे समोर तळ दिसतंय ते म्हणजे गायमुख. चला तर आता आपण जाऊया ज्योतिबा डोंगराच्या दिशेने. ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी असलेले कुशिरे गावातून आलेला जो जो रस्ता आहे हा तो रस्ता, पूर्ण रस्ता हा दगडी आहे. दगडी ब्लॉक जे आहे ते टाकून हा रस्ता पूर्ण तयार केलेला आहे. या डोंगरातून चालत असताना निसर्गरम्य वातावरण खूप असे पाहायला मिळतात. हा बघा, आपण आपला प्रवास चालूच ठेवणार आहोत. काही भाविक परतीच्या मार्गी पण लागलेत. या वाटेने जाताना आपल्याला अनेक मंदिरे दिसतात. तिथून दर्शन घेऊन आता आपण पुढे जाणार आहोत.
नुसतं म्हणतोयस ओवीला लई इच्छा का?
पूर्ण चढतीचा भाग, दम तर भरणारच. सोबत असलेली चिल्ली पिल्ली गँग त्यांच्याबरोबर चांगलाच टाइमपास झाला.
मग
त्यांच्याशी बोलत बोलत माझा प्रवास चालू ठेवला.
हां मग
बघा, हे परतीच्या प्रवासाला लागलेत. म्हटलं सकाळी किती वाजता बाहेर पडले असतील.
झालं थोडंच अंतर, मग पोचतोय आपण आता दक्षिण दरवाजाच्या जवळच. आलो. हा आहे आपला टॉप व्ह्यू, समोर असलेला पन्हाळा.
चांग भलं.
काळभैरीच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
जय. इथं येऊन पोचण्याचा एक आनंद वेगळाच असतो. आता आपण एंटर करतोय ते म्हणजे ज्योतिबा गाव आणि हा इथला व्ह्यू. हे आलं बघा आपलं आता ज्योतिबा मंदिर. आजचा हा आपला व्हिडिओ होता तो म्हणजे गायमुखापासून ते ज्योतिबा मंदिरापर्यंतचा ट्रेक. चला तर मग आता आम्ही लागतो आमच्या परतीच्या वाटेला. दर्शन तर चांगलं झालेलं आहे. रविवारचा हा ट्रेक जेव्हा तुम्ही कधी अनुभवाल तेव्हा तुम्हाला दिसून येईल, लहान पोरं असू देत किंवा मोठी वयस्कर माणसं असू देत, ती सर्व इतक्या उत्साहात भाग घेतात की इथं पायी यायला तयार होतात.
बरं का ना, सायकल इकडून रे, काय भानगड? होय, हा काय?
घाटातून जाणार आहे. असे सायकल घेऊन या आमच्यासारखे.
चला नेक्स्ट टाईम येत आहे ना मग या ट्रेकला नक्की जाऊन या.